प्रत्येकाला वाटतं की 2025मध्ये जे काही त्यांच्यासोबत चुकीचं झालेलं असेल ते 2026मध्ये होऊ नये. त्यासाठीच वर्षाच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे 31 डिसेंबरला आपल्याला प्रत्येक व्यक्तीवरून व घरावरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, त्याचा उतारा करून टाकायचा आहे, जेणेकरून येणारी इडापिडा असेल, अडचणी असतील, दुःख जे काही असेल ना ते दूर होईल आणि येणारं नवीन वर्ष खूप सुखाने आणि आनंदाने जाईल. त्यासाठीच आपल्याला हा 31 डिसेंबरला उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे तोच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. अजून जर तुम्ही आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा उपाय तुम्हाला शेवटच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही 31 डिसेंबरला केला ना तर घरामधील येणारी सगळी काही इडापिडा असेल ना किंवा कोणाची वाईट नजर लागणार असेल ना तर ती दूर होणार आहे. 2025मध्ये तुमच्याकडून काही तुमच्या घरावर कुठली संकटे आली असतील, कोणत्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास झाला असेल, तुम्हाला वाटत असेल की आता हे 2026मध्ये परत नको व्हायला, 2026 तुमच्यासाठी खूप चांगलं जावं अशी जर इच्छा असेल ना तर नक्की हा उपाय करा. या उपायाने खूप लोकांना फायदा होतो. हा उपाय दरवर्षी शेवटच्या दिवशी केला जातो, त्यामुळे तुम्ही नक्की करा हा उपाय. महिलांना अडचण असेल ना तर हा उपाय पुरुषांनी किंवा मुलांनी केला तरी चालेल. मुलं फक्त थोडीशी मोठी पाहिजे, त्यांना समजत असेल तर त्यांना करायला सांगा किंवा मग तुमच्या मिस्टरांना करायला सांगितलं तुम्ही तरी चालेल. असं नाही आहे की हा उपाय फक्त स्त्रियांनी करावा, कोणीही केला तरी चालेल. या उपायाने खरंच तुमच्या घराला कोणाचीही वाईट दृष्ट 2026मध्ये लागणार नाही आहे, त्यामुळेच हा उपाय नक्की तुम्ही करा. आता म्हणाल तुम्ही की आमचं भाड्याचं घर आहे तर आम्ही करायचा का? हो, तुमचं भाड्याचं घर जरी असेल ना तरी तुम्ही करायचं आहे. घरावरून तुम्ही उतारा काढायचा आहे. घरातील व्यक्तीवरून तर काढायचाच आहे, पण घरावरून देखील आपल्याला उतारा काढायचा आहे. ही वस्तू ओवाळून टाकायची आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर हा उपाय संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. आपण दिवा लावतो, देवापुढे धूप लावतो, त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला वेगळ्या वस्तू काही लागणार नाही आहेत. लागतील तर नारळ, नारळ एवढे लागतील जेवढे व्यक्ती तुमच्या घरामध्ये आहेत आणि त्यासोबतच घरासाठी एक, म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही सगळे मिळून 4 जण असताना आणि तर 4 नारळ आणायचे आणि सोबतच एक घरासाठी असे 5 नारळ आणायचे. नारळ 30-40 रुपयाला आहे, मला माहिती आहे. थोडेसे जर 5 नारळ लागले तर तुम्हाला 150 ते 200 खर्च येऊ शकतो, पण कृपया तो खर्च करा तुम्ही एक दिवसासाठी, कारण की तुमच्या घरावर कोणाची वाईट नजर पडणार नाही या उपायाने.
त्या नारळापैकी एक नारळ तुम्हाला सोलायचा आहे, जो घरावरून तुम्ही उतारा करून टाकणार आहेत, कारण की तो नारळ आपल्याला फोडायचा आहे. मग तुम्ही पहिला आता मी घरावरून कसा उतारा करायचा ते सांगते. तर सगळ्यात पहिलं तुम्ही एक नारळ घ्या सोललेला, त्यानंतर घराबाहेर म्हणजेच उंबऱ्याजवळ उभं राहा, घरामध्ये बघा, दृष्टी तुमच्या आत गेली पाहिजे असं उभं राहायचं आहे तुम्हाला. त्यानंतर 7 वेळा नारळ फिरवून घ्यायचा आहे, क्लॉकवाईज आपल्याला नारळ 7 वेळा फिरून घ्यायचा आहे. त्यानंतर नारळ फोडायचा आपल्याला आणि नारळाचं पाणी उंबरठ्यावर थोडं आजूबाजूला शिंपडायचं. त्यानंतर त्याचे 2 तुकडे झाले पाहिजेत. मग एक तुकडा तुम्हाला डाव्या बाजूला जाऊन तिथेच नाही फेकायचा, एक डाव्या साईडला थोडं लांब जाऊन फेकायचा आहे आणि दुसरा उजव्या बाजूला जाऊन फेकायचा आहे. लक्षात घ्या, कोणी खाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन तो टाकायचा आहे किंवा थोडंसं तुम्ही खड्डा करून टाकू शकत असला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तो कोणी खाल्ला नाही पाहिजे नारळ. आणि त्यानंतर घरी या, परत हातपाय धुवा. मग घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून आपल्याला उतारा करायचा आहे. पण अगोदर तुम्ही घरावरून उतारा करत असताना त्यावेळेस तुम्हाला म्हणायचं आहे, आधी घरावरून म्हणजे तुम्ही नारळ फिरवताय ना 7 वेळेस, त्यावेळेस प्रत्येक वेळेस म्हणायचं की माझ्या घरावरून सर्व बाधा, सर्व लोकांची जी काही वाईट नजर आहे, जी काही इडापिडा आहे, जे संकट आहे, दुःख आहेत ते सगळी दूर करा, असं तुम्हाला 7 वेळा नारळ फिरवताना म्हणायचं आहे. आणि त्यानंतर उजव्या आणि डाव्या बाजूला जाऊन नारळाचे 2 तुकडे फेकून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही घरी आले, हातपाय धुतले, मग प्रत्येक व्यक्तीवरून एक नारळ घ्यायचा. मग एका व्यक्तीवरून तुम्ही नारळ फिरवताना, उतारा करताना तो पायापासून क्लॉकवाईज असं 7 वेळा फिरवायचा आहे आणि 7 वेळा फिरवताना फक्त श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि त्यावेळेस लक्षात ठेवा, तुमचं तोंड म्हणजे चेहरा आहेत ना दोघांचे पूर्व पश्चिम अशी दिशा पाहिजे. आणि त्याचसोबत नारळ जेव्हा हातात घ्याल ना तेव्हा शेंडीवर राहू द्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 7 वेळा पायापासून डोक्यापर्यंत असा नारळ 7 वेळा उतारा करायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ म्हणतच उतारा करायचा आहे. त्यानंतर तो नारळ बाहेर घेऊन जा, बाहेर एका पिशवीत जमा करा. त्यानंतर घरात या, परत हातपाय धुवा, परत दुसऱ्या व्यक्तीवरून सेम तसंच करायचं आहे. जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तीवरून तुम्हाला उतारा काढायचा आहे. त्यानंतर नारळ कुठेही तुम्ही लांब जाऊन त्याच रात्री, लांब म्हणजे असं नाही की कुठल्या तरी कोसाला जा असं नाही आहे, पण थोडं दूर अंतरावर जाऊन ते नारळ तुम्हाला फेकून द्यायचे आहेत, टाकायचे आहेत. ते व्यक्ती कोणीही खाणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण की मी सांगितलं तसं उतारा केलेली वस्तू खायची नसते. आणि ज्यावेळेस आपण काहीतरी उपाय करत असतो ना, अशा वेळेस लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची असते, कारण की आपण हे आपल्या चांगल्यासाठी करतो, त्याच्यामध्ये कोणाचं वाईट व्हावं असं आपल्याला कधीच वाटलं नाही पाहिजे आणि असं आपल्याकडून चुकूनही नाही झालं पाहिजे. त्यामुळे नारळ टाकताना कोणी व्यक्ती तिथे जाणार नाही याची काळजी घ्या आणि सोबतच नारळ टाकल्यावरती परत माघारी फिरून पाहायचं नाही आहे. सरळ घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला देवाला नमस्कार करायचा आहे, देवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरावर, माझ्या कुटुंबावर 2026मध्ये कुठलीही संकटे येऊ देऊ नका, अडचणी येऊ देऊ नका. आणि त्यासोबत क्षमा मागायची आहे स्वामींना, प्रत्येक कुलदेवाला, कुलदेवतेला, कुलदेवताला की माझ्याकडून 2025मध्ये ज्या काही चुका झाल्या असतील त्याच्यासाठी मला क्षमा करा. खरंच हा उपाय खूप प्रभावशाली आहे. त्याच्यामुळे 2025च्या शेवटच्या दिवशीच म्हणजे 31 डिसेंबरला तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. घरावरून आणि घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा नारळ फिरवून फक्त घराचा जो तुम्ही फिरवणार आहे, तर घराचा जो ओवाळणार आहे त्याचे 2 तुकडे करून 2 बाजूला टाकायचे आहेत आणि घरातील व्यक्तीवरून तुम्ही जो नारळ हे करणार आहे ना, उतारा करणार आहे, तो अख्खाची अख्खा नारळ तुम्हाला कुठेतरी अशा ठिकाणी नेऊन टाकायचा आहे जिथे कोणी जात नाही. हा उपाय केल्याने 2026 तुमचं खरंच खूप चांगलं जाईल. नक्की करून बघा हा उपाय.